मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा फक्त तूळ राशीवाल्यांसाठी आहे. त्यांनी तयार राहा. दोन हजार पंचवीसचा आहे ना आणि दोन हजार सव्वीसमध्ये भाग्याचा मोठा स्फोट होणार आहे तुमच्या राशीमध्ये. काय आहे डिटेल्स, चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो तूळ राशी म्हणजे संतुलनाचे प्रतीक. ही ती रास आहे जी नेहमी दोन्ही बाजू ऐकते, पण निर्णय घेताना हृदयात ऐकते. तुमचं मन प्रेमाने भरलेलं असतं, पण कधीकधी स्वतःचं मनच समजत नाही. आज आपण उलगडणार आहोत तूळ राशीचं खरं रहस्य, स्वभावाचे गूढ. तूळ राशीचे लोक दिसायला शांत, पण आतून खूप खोल विचार करणारे असतात. लोकांसमोर हसतात, पण मनात हजारो विचार चाललेले असतात. तुमच्यात एक नैसर्गिक आकर्षण आहे. लोक तुमच्याकडे ओढले जातात, कारण तुमचं बोलणं आणि वाईब्स दोन्ही सुंदर असतात. पण जेव्हा तुम्ही दुखावली जातात तेव्हा तुमचं मौन पर्वतासारखं असतं. प्रेम आणि नाती. तूळ राशीचे लोक प्रेमात भावनिक आणि निष्ठावान असतात. ते आपल्या जोडीदारासाठी सर्व काही देतात, पण बदलत्या फक्त एकच गोष्टी वागतात किंवा मागतात, समजून घेणे. जर कोणी तुमचं मन तोडलं असेल तर तुम्ही त्याला माफ करतात, पण विसरत नाही. दोन हजार पंचवीसच्या शेवटी आणि दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला प्रेमसंबंधात नवा अध्याय उघडणार आहे. ज्यांनी तुमचं मन समजलं नाही त्यांच्याऐवजी कोणी नवीन येईल, ज्यांचं तुमचं मन ओळखता येईल. विवाहयोग. तूळ राशीसाठी विवाह हा फक्त बंधन नाही, तो आत्म्याचा एक येणं आहे. दोन हजार सव्वीसमध्ये गुरुचं स्थान तूळ राशीच्या सातव्या भावात प्रवेश करणार आहे. म्हणजेच विवाहयोग, एंगेजमेंट आणि रिलेशनशिप स्थैर्य येण्याचा काळ सुरू. ज्याचं लग्न झालं आहे त्यांचं नातं पुन्हा नव्या रंगात फुलताना दिसेल. करिअर आणि धनयोग. तुळा राशीला नशीब नेहमी थोडं उशिराने साथ देतं, पण एकदा देऊ लागलं की थांबत नाही. दोन हजार पंचवीसच्या शेवटीपासून तुमच्या करिअरमध्ये आणि पैशात वाढीचा काळ सुरू होते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन डील, नवा प्रोजेक्ट आणि नोकरीत असलेल्यांसाठी प्रमोशनचा योग दिसतोय. खास करून कला, मीडिया आणि सौंदर्य, फॅशन किंवा सोशल कामात असल्यासाठी हा काळ सोन्यासारखा आहे. मनातील विचार काय असतील तर कधी तुम्हाला वाटतं का, मी इतकं देतो सगळ्यांना, पण मला कोण समजत नाही. हा विचार तुमच्या राशींचा भाग आहे. तुमचं मन संतुलन शोधतं, पण समाज नेहमी असंतुलन निर्माण करतो. पण लक्षात ठेवा, तुमची शांतता हीच तुमची शक्ती आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकाल तेव्हा विश्व तुमच्यावर प्रेम करायला सुरुवात करेल. भाग्योदयाचा खरी वेळ. दोन हजार सव्वीसचं पहिले सहा महिने हे तूळ राशीच्या पुनर्जन्माचा काळ आहे. जे स्वप्न तुम्ही दोन हजार तेवीसपासून बघत होता त्यांचं रूप आता प्रत्यक्षात येईल. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवले नाही तेच तुम्हाला आता ओळखतील. आणि लक्षात ठेवा, तुमचा भाग्योदय नेहमी शांततेत होतो, आवाजात नाही. जर तुम्ही खऱ्या तूळ राशी असाल तर मी संतुलनाचा प्रतीक आहे असं कमेंट करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या राशीचं प्रेम जगभर पोहोचवा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.